धाराशिव जिल्हा काँग्रेसमधील दिग्गज नेते माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांचे चिरंजीव, राज्य पणन महासंघाचे संचालक, तुळजाभवानी साखर कारखाना चेअरमन, कुलस्वामिनी सूत मिलचे चेअरमन, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव, युवा नेते सुनील चव्हाण यांनी धाराशिव येथे आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. यावेळी महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत, आमदार राणा जगजितसिंह पाटील, धाराशिव लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील, लोकसभा क्षेत्रातील मान्यवर आमदार उपस्थित होते. त्यांच्या प्रवेशाने काँग्रेसला धाराशिव जिल्ह्यात मोठा धक्का बसला असून ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा पक्षप्रवेश झाल्याने महाविकास आघाडीच्या धाराशिव लोकसभेच्या निवडणुकीतील उमेदवाराची मोठी पंचायत झाली आहे, तर महायुतीच्या उमेदवाराचे पारडे जड झाले आहे. गेले अनेक दिवस सुनील चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा होती. त्यांच्या प्रवेशामुळे महायुती उमेदवार अर्चना पाटील यांचे पारडे जड झाले आहे. सुनील चव्हाण यांचे सहकार, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात मोठे काम असून गाव पातळीवर युवकांचा फार मोठा पाठिंबा त्यांना आहे. तुळजापूर तालुक्यातील अनेक ग्रामपंचायती, सोसायट्या त्यांच्या ताब्यात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सर्वांगीण विकास व राज्यातील विकासाभिमुख नेतृत्व देवेंद्र फडणवीस यांच्या दमदार नेतृत्वावर विश्वास ठेवून संपूर्ण तुळजापूर तालुक्याचा सर्वांगीण विकासासाठी आपण भाजपमध्ये प्रवेश केला असून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांना तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न तसेच भारतीय जनता पक्षाच्या वाढीसाठी योगदान व यापुढील काळात जनतेच्या विकासासाठी बेरजेचे राजकारण करून विकासाचा अमृत कलश तालुक्यात आणणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी वृत्तवेधशी बोलताना दिली.
यांचा प्रवेश झाला असं मी अध्यक्षाच्या वतीने जाहीर करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनेच त्यांचा माननीय अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी भाजपचा स्कार्फ घालून स्वागत केलंय. आता अजितदादांनी महायुती म्हणून त्यांचा हार घालून स्वागत.